kon hoti tee? भाग 9. एक नंबरचा खोटारडा आहे तो. सोबत होता तेव्हाही खोटं बोलायचा आणि आता ब्रेकअप झाल्यावरही. मला तर ना त्याचं तोंडही पाहायची इच्छा नाही आहे आणि नाही त्याचा आवाज ऐकायची. खोटं बोलतोय तो. मी नाही फोन केलेला त्याला. आणि त्याला सांग पुन्हा माझं नावही त्याच्या तोंडातून काढू नको म्हणून. एवढं बोलून कविताने फोन बंद केला. त्याने लगबगीने त्याचा फोन काढला आणि कविताचा नंबर डायल केला तर तो बंद होता. साक्षी म्हणाली तसाच. त्याने कॉल लिस्ट काढली तर त्यात इन्कमिंग कॉलमध्येही कविताचा नंबर कुठेच दिसत नव्हता. आता तर तो पूर्ण चक्रावला. आता पुढे. त्याने अधाशासारखी कॉल लिस्ट बरेच वेळा चेक करून पाहिली, पण उपयोग नव्हता. त्या कॉल लिस्टमध्ये कविताचा नंबर कुठेच दिसला नाही. मॅसेजेस, इनकमिंग, आउटगोईंग सगळं धुंडाळून झालं त्याचं, पण तेच, डोकं सुन्न झालेलं. काय झालं? Any problem? त्याचा तो धीरगंभीर आणि गोंधळलेला चेहरा पाहून साक्षीने विचारलंही, पण त्यावर तो काहीच बोलला नाही. रादर तो काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हता. बरं राजेश, मी येते. बोलून तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि जायला वळली तरीही त्याचं लक्ष नव्हतं. त्याच्या त्या विचित्र रिॲक्शन्स पाहून साक्षीलाही जरा वेगळंच वाटलं. पुढच्या 5च मिनिटात त्याच्या फ्लाईटची अनाउन्समेंट झाली. ती अनाउन्समेंटही त्याच्या कानापर्यंत शिरली नव्हती. शेजारच्याच एका माणसाने आवाज दिला तेव्हा लक्षात आलं त्याच्या आणि तो जागेवरून उठला. त्याच हरवलेल्या परिस्थितीत तो फ्लाईटमध्ये जाऊन बसला. एका मागून एक आश्चर्याचे धक्के बसत होते त्याला गेल्या काही दिवसांमध्ये. गोष्टी विसरल्यामुळे व्हाव्यात, गोंधळात व्हाव्या, पण किती, काहीच मोजमाप नव्हतं. एका मागून एक गोष्टी त्याने आठवायला सुरुवात केली आणि डोकं भंजाळून गेलं. दिल्ली ते मुंबई हे अंतर कापताना विमानाचा जेवढा वेग नसेल तेवढा त्याच्या विचारांचा वेग होता. उलटून पालटून, घुमून फिरून तेच ते विचार डोक्यात येत होते. कसं शक्य आहे? कविताने फोनच केला नाही मला? पण तिचा तर फोन होता. तिच्याशी बोललो मी. तिच्या म्हणण्यावर तर चावी ब्रोकरच्या ऑफिसला देऊन आलेलो. मग ती कविता नव्हती तर कुणी फोन केला होता तो? किती आणि काय काय विचार डोक्यामध्ये. फ्लाईट मुंबईला लँड झाली. तो एअरपोर्ट बाहेर आला आणि त्याने टॅक्सी बुक केली. त्याच विचारात हरवलेला असताना त्याचा फोन वाजला. अननोन नंबर होता, पण सध्या तो ज्या गोंधळीत हरवला होता त्याने तो नंबर उचलला. हॅलो, मी अवंती बोलतेय. मला पिक कराल का तुम्ही ऑफिसमधून? बसचा संप आहे आज. त्याने कानाला लावलेला फोन परत हातात धरून बघितला आणि परत कानाला लावला. अवंतीचा फोन हा आणखी एक धक्का होता त्याच्यासाठी. हो, पण हा सुखद धक्का होता. हॅलो, हॅलो, मी अवंती बोलतेय. तुम्ही ऐकताय ना? तिचा आवाज ऐकून तो भानावर आला. हम्म. हां हां, बोला. ऐकतोय ऐकतोय मी. मी म्हणाले, मला पिक करायला याल का ऑफिसमधून? प्लीज, बसचा संप आहे आज आणि जायला दुसरं कुठलंच साधन नाहीये. तुम्ही निघाला नसाल तर? बरं ठीक आहे, तुम्ही थांबा, मी आलोच 10 मिनिटात, तो तिला म्हणाला. त्याने ड्रायव्हरला गाडी तिच्या ऑफिसकडनं घ्यायला लावली. तिच्या त्या एका फोनमुळे मनात घोंगावत असणारं विचारांचं वादळ अचानक शमलं. सारे किंतु परंतु दूर अडगळी जाऊन बसले.
10 मिनिटातच तो तिच्या ऑफिसजवळ पोहोचला. त्याने काच खाली करून तिला आवाज दिला. ती लगबगीने गाडीत येऊन बसली. बरीच घाबरली वाटत होती. त्याला आश्चर्य वाटलं. Are you okay? त्याने विचारलंही. हो हो, ती चेहरा पुसत म्हणाली. घामाघूम झाली होती. त्याच्या गाडीत बसल्यावर तिला जाणवलं की ही गाडी त्याची नाही. तिने आजूबाजूचं निरीक्षण केलं. शिवाय तो ड्रायव्हिंग सीटवर नव्हता. ते तुम्ही कुठे गेले होतात का? समोर ड्रायव्हरच्या बाजूला त्याची बॅग पाहून तिने विचारलं. मी त्रास तर नाही ना दिला तुम्हाला? सॉरी, पण मी इथे कधीची बसची वाट पाहत उभी होती आणि तिथे असलेली दोन माणसं तेव्हाची. बोलता बोलता ती थांबली. त्याला कळलं ती का घाबरली आहे ते. अंधार पडला होता. रिलॅक्स, हे पाणी घ्या. त्याने पाण्याची बॉटल तिच्या हातात दिली आणि तिने घटाघटा त्यातलं पाणी प्यायलं. ॲक्च्युली मी दिल्लीला गेलो होतो कामानिमित्त. घरी जात होतो तर वाटेत तुमचा फोन आला. पण एक मिनिट, माझा नंबर कसा मिळाला तुम्हाला? कारण त्या दोघांनी नंबर एक्सचेंज केलाच नव्हता. ते तुम्ही बोलला होतात ना HN automobile, मी तिथे फोन करून विचारलं आणि तुमचा नंबर घेतला रिसेप्शनवरून. सॉरी हं, खरंच तुम्हाला त्रास दिला, पण मी खूप घाबरले होते आणि इथे ओळखीचंही कोणी नाही माझ्या. ती दिलगिरी व्यक्त करत म्हणाली. तो एवढा थकून भागून आल्यावर आपण त्याला उगाचच फेरा पडला, त्रास दिला असं वाटलं तिला. अहो किती वेळा सॉरी म्हणाल, it's okay. आपण त्याच दिवशी नंबर एक्सचेंज करायला हवे होते. बरं आता सेव्ह करून ठेवूयात, कधीही गरज लागली तर कामात पडेल. त्याने त्याचा फोन काढला आणि तिचा नंबर सेव्ह केला तर नंबर ऑलरेडी एक्झिस्ट म्हणून मेसेज आला. त्याला वाटलं काहीतरी गडबड असेल. त्याने परत एकदा सेव्ह करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो सेव्ह झाला. जरा वेळातच ते तिच्या घरी पोहोचले. तिने घरी चालण्याचा आग्रह केला, पण सभ्यपणा दाखवण्याची आणखी एक संधी मिळाली होती त्याला. तिच्या नजरेमध्ये क्लीन इमेज. शिवाय तो टॅक्सीत होता. त्याने नम्रपणे नकार दिला आणि आधीच खूप वेळ झाला आहे हेही सांगितलं. त्याची गाडी बिल्डिंगच्या गेटबाहेर पडली तर तिथल्या वॉचमनने त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहिलं. नेमकं काय होणार आहे पुढे आणि हे एकामागून एक घडणारे विचित्र प्रसंग, या सगळ्यांचा अर्थ तरी काय, जाणून घेण्यासाठी वाचत रहा. कथा आवडत असेल तर कमेंट करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.